नागपूर फिल्म सिटी वेगाने व्हावी ही माझी संकल्पना आहे. आम्ही पूर्ण शक्तीने वेगाने काम करण्याचा निर्णय केला आहे. आताच या विभागाचे आमदार आशिष जयस्वाल यांच्याशी माझी चर्चा झाली. त्यांना सांगितले आहे की आवश्यकता असेल तर तुमच्या प्रमुख उपस्थितीत समिती नेमू. कोल्हापूर मुंबईमध्ये चित्रनगरी आहे, मग नागपूरमध्ये एखादी चित्रनगरी झाली तर विविध चित्रपट मालिकांसाठी याचा उपयोग होईल. आम्ही सांगू तेच खरं आणि आमच्यावर कोणीही गुन्हा दाखल करू नये असं यांना वाटतं. तुमची चूक असेल तर गुन्हा दाखल होईल. गुन्ह्यामध्ये तुम्ही तुमची बाजू मांडा. उद्या यांना ठेच लागली तरी Devendra Fadnavis यांनी केलं सांगतील. महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. निश्चितपणे सरकारच्या वतीने नुकसान भरपाई दिली जाईल. त्यांच्या चर्चेतील भाग मला माहीत नाही. काँग्रेसवाल्यांनी ठरवलं आहे की जोसेफ गोबेल जो जगातील सर्वात खोटं बोलणारा आहे त्याला मागे टाकण्याचा त्यांचा निर्धार आहे.
अनिल देशमुख यांच्यावर गुन्हा दाखल झाला सीबीआयकडे, ते म्हटले की फडणवीसांनी केला मुद्दामून.
नाही, मग काय म्हणतील ते? शरद पवार साहेबांनी केला. अहो, त्यांना दुसरं काय आहे? त्यांना हेच नरेटिव्ह सेट करायचं आहे आणि त्यांना असं वाटतं की काहीतरी अमरपट्टा घेऊन आले. राजकारणात असणं म्हणजे कोणी गुन्हा दाखल करणार नाही. यांना महामहिम राष्ट्रपतीच्या बरोबरीचा दर्जा पाहिजे आहे. महामहिम राष्ट्रपतीवर जसं आपल्या देशाच्या संविधानात कोणतीही केस करू शकत नाही, यांना वाटतं की तसंच आमच्यावरही कोणीही कोणतीही केस करू नये. आम्ही सांगू तेच खरं. आम्ही जज आहोत, आम्हीच वकील आहोत, आम्हीच आरोपी आहोत, आम्हीच फिर्यादी आहोत. असं कधी होते का? तुमची चूक असेल तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल आणि गुन्ह्यामध्ये तुम्ही तुमची बाजू मांडा ना, आणि खरी असेल तर तुमच्या बाजूनी कोर्ट निर्णय करेल ना. काही तर देशाच्या व्यवस्थेवर विश्वास ठेवा. मी सांगेल तेच धोरण, मीच बांधेल तेच तोरण, हे नवीन राजकीय नेत्यांचा एक स्वभाव होत चालला आहे. आणि तुम्ही स्वतःला निर्दोष ठरवणार का? तुम्ही जज व्हाल का? आणि देवेंद्रजीवर आरोप कशासाठी? देवेंद्रजींनी केलं. काही झालं की देवेंद्रजींनी केलं. उद्या यांना ठेच लागली तरी देवेंद्रजीच्यामुळेच ठेच लागली. काय कारण आहे गो? उत्तर द्या ना. जर तुम्ही ते केलं नसेल तर उत्तर द्या की मी असं कधी त्या IPS अधिकाऱ्यांना सांगितलं नाही. मधात काय म्हणाले, मला अजूनही आठवते, 9 मार्चचा तो दिवस होता, ओसामा बिन लादेनची काय वकिली केली. बिना फीचा वकील मी पहिल्यांदा गृहमंत्री म्हणून पाहत होतो, बिना पैशाने. ओसामा बिन लादेन आहे का तो सचिन वाझे, सचिन वाझेची तुम्ही किती वकिली करायची? सचिन वाझे म्हणजे ओसामा बिन लादेन आहे का? कोणी सांगितलं तुम्हाला?
परमवीर सिंगाची बाजू घेऊन विधानसभेत आजही 9 मार्चचा तुम्ही रेकॉर्ड पहा. कोणी सांगितलं तुम्हाला? हे अशाच चुकीच्या पद्धतीने बाजू मांडायची, मग अटकायचं, अटकल्यावर म्हणायचं देवेंद्रजींनी केलं, देवेंद्रजींनी केलं, देवेंद्रजींनी केलं. कशाला अशा गोष्टी करता? असे नरेटिव्ह सेट करून लोकसभेमध्ये एकदा जमलं तर कॉपी करणारा एखाद्या पेपरामध्ये पास होतो, प्रत्येक परीक्षेमध्ये पास होतील नाही.
मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. जवळजवळ 15,000 हेक्टर जे जमीन आहे ती खरडून गेलेली आहे आणि इतरही मोठं नुकसान आहे. मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली, उपमुख्यमंत्र्यांनी पाहणी.
निश्चितपणे मदत करण्याचं कर्तव्य आहे. अन्नदाता सुखी भव. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजीच्या नेतृत्वात देवेंद्रजी, अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार्याने आपण या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. म्हणूनच 14,700 कोटीची वीज 7.5 हजारापर्यंतची माफी दिली. 80 कोटी लोकांना जे धान्य मोफत आहे त्यामध्ये आपणही मोफत धान्य देतो. मराठवाड्याच्या जिल्ह्यांमध्ये जे मोफत धान्य देतो त्याचे नगदी पैसे आपण देतो आहे. तर आता जेव्हा 15,000 हेक्टरमध्ये नुकसान झालं असेल त्याची नुकसान भरपाई जे देय आहे ते निश्चितपणे सरकारच्या वतीने दिल्या जाईल.
लाडक्या बहिणी योजना.
अजितदादा गटामुळे भाजपला गळती लागल्याची चर्चा आहे. समरजित घाटगे गेले, हर्षवर्धन पाटील सुद्धा तुतारी हाती घेण्याच्या तयारीत असे काही.
नाही, असं आहे की तिकीटसाठी जे जातील ते उद्या आमची सत्ता आल्यावर आमच्यासोबत येतील. मला असं वाटतं की याची फार चिंता करण्याचं कारण नाही आहे. आत्ता आमच्याकडे जागा नाही म्हणून डेप्युटेशनवर जर ते दुसऱ्या गाडीत बसले असतील तर चिंता करू नका. योग्य क्षणी योग्य निर्णय तेही करतील.
लाड.
हो, खाजगी महाविद्यालय जे आहे, शासकीय खाजगी महाविद्यालय आहे, खाजगी महाविद्यालय म्हणजे वैद्यकीय महाविद्यालय, तिथे विद्यार्थ्यांना फी भरावी लागते, SC, OBC असेल, ST असेल. कारण असं की 31 डिसेंबरपर्यंत शासनाने त्यांची फी स्कॉलरशिपचे पैसे द्यायचे होते, ते दिले नाही. त्यामुळे त्यांना आता यावेळेस त्यांच्याकडनं लिहून घेतलं जात आहे की पैसे.
नाही, मॅनेजमेंटने कुठेही जोर जबरदस्ती करू नये असं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्टपणे घोषित केलं आहे. काही ठिकाणी तुम्ही म्हणता ते योग्य आहे की जिथं काही काँग्रेसच्या नेत्यांची महाविद्यालय किंवा काँग्रेसच्या नेत्यांची व्यावसायिक शिक्षण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी काही ठिकाणी मुद्दाम या पद्धतीने केल्या जात आहे. आपल्याला माहिती आहे की माझ्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये काँग्रेसवाले नाट लागावी, या ठिकाणी योजना बंद व्हावी म्हणून किती प्रयत्न करताय, प्रयत्नाची पराकाष्ठा करताय, जीव तोडून कधी कोर्टात जातात, कधी एखादी घटना झाली तर त्या घटनेनंतर आम्हाला 1500 रुपये नको असे व्हिडिओ काढतात.
या संदर्भामध्ये चित्र विचित्र बोलतात. कधी सांगतात राज्याची आर्थिक परिस्थिती अडचणीची आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा खटाखट खटाखट 8,500 रुपये देणार होते तेव्हा मात्र परिस्थितीचा विषय नव्हता. 55 वर्ष या देशाला खड्ड्यात टाकण्याचं काम गटागट गटागट भ्रष्टाचार करून केलं तेव्हा कुठे
गडचिरोली जिल्ह्यामध्ये एका पालकाला म्हणजे शववाहिनी मिळाली नाही म्हणून दोन मुलांचे मृतदेह
ॲम्ब्युलन्स न मिळाली त्याच्यामुळे 15 किलोमीटर मृतदेह
15 एक
15 किलोमीटर खांद्यावर घेऊन जावं लागलं.
खांद्यावर आजही
नाही. ठीक आहे, आता ॲम्ब्युलन्स मिळालीच पाहिजे, काय प्रश्न आहे हे त्या ठिकाणचं प्रशासन बघेल. पण हे खरं आहे की काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये 50 वर्ष सत्ता चालवण्याची संधी मिळाली, माती केलं सत्तेची. भामरागडमध्ये काँग्रेसने 50 वर्ष राज्य करून त्या भागाचा विकास केलाच नाही. गडचिरोली अविकसित राहिलं. राज्याच्या मानव विकासामध्ये ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये 35व्या क्रमांकात यात काँग्रेसवाल्यांनी ठेवलं. या राज्याच्या विकासाचा विचार लागला नाही. राज्यामध्ये 2014 पर्यंत काँग्रेसच्या 5,000 पेक्षा कमी नॅशनल हायवे होते. आता 10 वर्षात 20,000 किलोमीटरच्या आसपास झाले. या राज्याचं 1 मे 1960 पासून पर कॅपिटा इन्कम 2014 पर्यंत फक्त 1,25,000 होतं. आमच्या 10 वर्षातल्या कार्यकाळात त्याच्यातले 7.5च, 2 वर्ष 8 महिने उद्धवजींचं होतं, 2,77,000, 1,52,000ची वाढ झाली. आत्ता आमचा GSDP 40.44 लक्ष कोटीचा आहे. काँग्रेसवाल्यांनी राज्याची वाट लावली आणि आजही जातीचं राजकारण ते करताय. जातीच्या राजकारणात, खोट्या नरेटिव्हच्या राजकारणात, खोटं बोल पण हजारदा रेटून बोल, यातून या राज्याचं नुकसान होत आहे. नाही
भाऊ, काल नितीन गडकरी बोलले की स्टेनलेस स्टील वापरलं असतं तर तो पुतळा कोसळला नसता. पुतळा उभारण्याआधी तो अभ्यास झाला नाही का?
नाही, म्हणूनच म्हणतो की त्याच्या संदर्भात तांत्रिक समिती तयार झाली आहे. ही तांत्रिक समिती अशा सर्व गोष्टींचा अभ्यास करेल. आणि एवढंच नव्हे तर काही लोकांनी अजून काही शंकाही उपस्थित केल्या आहे, त्याही शंकेच्या संदर्भामध्ये सरकारच्या या समित्यांना अभ्यास करावाच लागेल. जर यामध्ये कुठेही कामामध्ये हयगय झाली असेल, गडबड झाली असेल तर त्याला मोठा दंड द्यावाच लागेल. छत्रपती शिवाजी महाराज हा आमच्या सर्वांसाठी अतिशय आस्थेचा विषय आहे.
हो, जरांगे पाटील आणि अब्दुल सत्तार यांची रात्री भेट झाली, जवळपास 3, 3.5, 4 तास चर्चा झाली.
नाही, दोघांशीही माझं फोनवर बोलणं न झाल्याने त्यांच्या चर्चेमधला भाग मला माहीत नाही. मी अब्दुल सत्तारांशी बोलतो, काय चर्चा झाली आणि मग सांगतो.
STचा संप जो आहे तो मागे घेतलाय, मात्र अजूनही सुरळीत झाली नाही व्यवस्था.
ST कर्मचारी समाधानी नाही आहेत.
नाही, ठीक आहे. काल संप नाही, त्यांनी तर आनंदोत्सव साजरा केला. आता याच्यातही काँग्रेसवाले त्यांचे 2-4 लोक हाती घेऊन नरेटिव्ह करत असेल तर माहीत नाही.